Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव येथील वार्ड नंबर 4 मध्ये तीर्थक्षेत्र विकास योजना अंतर्गत रस्ता बांधकाम कामामध्ये खोदकाम चालू आहे. हे काम चालू असताना या वस्तीत जाणाऱ्या पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे फुटली आहे. सदर खोदकाम करताना ठेकेदार व ग्रामपंचायतने नागरिकांना पूर्वसूचना दिलेली नाही. त्यामुळे अनाभिन्न असलेले ग्रामस्थ पिण्याच्या पाण्याअभावी कमालीचे त्रस्त झाले आहेत. मागील 8 ते 10 दिवसांपासून स्थानिक ग्रामस्थांना या भीषण समस्येचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे कमालीचे त्रस्त झालेल्या ग्रामस्थ व महिलांनी अखेर स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयात 13 सप्टेंबर रोजी ठिय्या आंदोलन करून ग्रामपंचायत प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. याप्रसंगी आंदोलक महिला आणि ग्रामसेवक तसेच सरपंचांमध्ये चांगलीच बाचाबाची होऊन अखेर ग्रामसेवकांनी पाईपलाईन दुरुस्त होईपर्यंत या भागात टँकरद्वारे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्याचे आश्वासन दिल्याने हे आंदोलन मागे घेण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.
आम्ही वाट बघतोय 6 दिवस, 6 दिवस, 6 दिवस, आज 10 दिवस झाले ना नळ नाही आले.
उद्या चार माणसं होते, दोन ठिकाणचं लिकेज काढलं गेलं आणि आज येणार होते, पण आज ओला आहे. आता ओल्याच्या जमत नाही, उद्या येतात, उद्या क्लिअर होऊन जाईल आपला, परवा दिवशी पाणी चालू होईल.
आणि आमच्या तिकडे असं होतं.
नाही,
प्रत्येक नाही, नाही,
अर्ध्या गावात आहे.
नळ आला ना.
अर्ध्या गावात आहे ना ते.
प्रत्येक कोणता नळ येतो दुसऱ्या गल्लीचे, तेव्हा आमच्या नळ येत आहेत.
कुठे?
नळाचा टाइम आला आमच्या इकडे काही पाईपलाईन फुटते, टाकी पाणी नसते, असं होते आमच्या इकडे.
कुठे आहे सांग ना मग, कुठे कुठे आहे आपलं बंद आता पाणी सध्या?
फोन लावला तर कोणी उचलत नाही.
कोणत्या कोणत्या भागात?
नाही, काही नाही, नळ नाही, कचऱ्यावाला येत नाही, कचऱ्यावाला पण येत नाही आमच्या गल्लीत.
मग एखादी तक्रार द्यायला पाहिजे ताई तुम्ही ना. किंवा आमच्या इकडे कचऱ्यावाले येत नाही.
तेच ना मग आम्ही आतापर्यंत तक्रार दिली नाही, तुम्ही दुर्लक्ष केलं ना तिकडे.
तक्रार
म्हणून आता आम्ही तक्रार घेऊन आलोय ना.
आता पाण्याचा जो मुद्दा आहे तर पाण्याचा तुमच्याशी बोललो परवा दिवशी अशी, मग सांगलं तुम्हाला पुढे कसं आहे काय आहे.
पण तुम्हाला जर माहित आहे की असं होणार आहे, हे काम चालू तुम्ही पहिले आमचा स्टॉक फुल करून मग कोणाला माहित असणार आहे?
असं होणार आहे, मला माहीत नव्हतं.
कोणत्याही प्रकारे आम्हाला पाणी पुरवायला पाहिजे ना दादा.
बरोबर आहे ना.
मग आम्ही 10 दिवस पाणी आणणार.
पहिले आमचं पाणी फुल करून मग तुम्ही ते काम सुरू
दिवस झाले नळ पण आलेले नाहीये. कचऱ्याची गाडी पण महिन्यातून एकदा आली तर आली, ते पण कॉल करावा लागतो. आणि आता नळ पण आलेले नाहीये, 10 दिवस झाले. सरपंचांना कॉल करावा तर सरपंच कॉल घेत नाहीये.
नाली पण दिवाळीपासून काढलेली नाही आमची.